मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे श्रीनाथ केसरी मैदानात. आता त्या मैदानाला जरी नाव श्रीनाथ केसरी असलं तरी फॉर्च्युनर मैदान नावानं प्रसिद्धी मैदानाला तरी मिळते. आणि आपल्यासोबत आहे नियोजनाचा बादशाह, वेळोवेळी म्हणतो मी त्यांना, मला तरी वाटतं दैवत शेठ गोवेकर. शेठ, प्रथमतः उद्यासाठी तुमचं अभिनंदन. आता तुम्ही काय नियोजन केलं असेल ते नियोजन परफेक्ट असणार.
धन्यवाद, आभार आहे.
कसं मैदानाविषयी सांगा, सुरुवात तिथून करा.
मैदान एकदम चांगलं आहे. आदत वासरांना पळाय चांगलं आहे, दुसऱ्यांना चांगलं आहे, तासं चांगली आहेत, नियोजन चांगलं आहे. आता फक्त पब्लिक उद्या किती राहते त्याचा अंदाज नाही.
शेठ, किती वर्षापासून तुम्ही बैलगाडा क्षेत्रात?
आता मी माझं वय वर्ष 37 आहे. मला असं वाटतंय की माझ्या एक 8-9 वर्ष झाल्यानंतर मी आहे ह्या क्षेत्रात.
या 8-9 वर्षाच्या कार्यकाळात बघितलं कधी इतकं मोठं मैदान?
नाही नाही, 8-9 वर्ष सोडली तर बाकी सर्व म्हणजे 28-30 असेल
ओके ओके, म्हणजे या 25-30 वर्ष धरू आपण, त्या ह्या कार्यकाळात तुम्ही बघितलं कधी इतकं मोठं मैदान?
कंप्लीट. 25 तर नाही. मैदान का आम्हाला पहिल्यापासून मैदानं बघितलेली पुसेगाव आणि कोरेगाव आमच्या हृदयातली मैदानं मोठी. आता नंतर नाही, जशी 2021 नंतर बंदी उठली त्याच्यानंतर ना मैदानं झाली. चंद्रादादा झालं, आमचे संदीप भाऊ दाडशी मोडक त्यांचं बी मोठं मैदान झालं पुण्यात भारत केसरी म्हणून.
बर, हां हां,
त्यामध्ये ह्या धर्तीवरती झालं मैदान, ते पहिलं मैदान मोठं झालं.
बर
त्यानंतर ह्यांचं झालं, चंद्रादादांचं थारचं झालं. त्यानंतर पुण्यात एक आपले विकास नायकवडी त्यांना एक घेतलं चांगलं चाकणला.
बर.
त्याच्यानंतर चौथं मैदान हे मोठं आहे बघा.
पण आज कशा पद्धतीने बघताय तुम्ही मैदानाकडं? जे भगवमय वातावरण झालं, स्क्रीन व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल, पाट्या असतील.
मैदान चांगलं आहे आणि मोठ्या रकमेचं मैदान आहे, एकदम मोठं नियोजन आहे, तगडं नियोजन आहे.
आता तुमच्या नियोजनाविषयी सांगा ना.
राम
ते पाटलांनी नियोजन केलं ते तर तगडंच आहे, पण तुमचं नियोजनाविषयी सांगा.
आमचं नियोजन उद्या तुम्हाला 10 सेमी झाल्यानंतरच समजेल.
तुमचं नियोजन ऐकण्यासाठी लोक 10 सेमी 10 गट झाल्यावर का 10 सेमी झाल्या?
झालं नाही, 10 सेमी झाल्यानंतर समजेल म्हणजे नियोजन काय आहे.
बरं, तरी पण किती बैल तुमच्या नियोजनात पाळणार आहे उद्या?
आपल्या दुशाला 4 गाड्या आहेत.
कुठले कुठले?
आता हे आपल्या दादांच्या पाहुण्यांना बैल घेतलेला राजा, आपला हां आपला किसना आता नवीन घेतलेला, बैजा आणि प्रभू, 4ला 4 पैरीत
बर, शाकीर भाईचा. कुठलाच पायरा ओपन नाही होणार?
नाही होणार बहुतेक, अजून तर झालेलं नाही.
बर, हां.
आता इथनं पुढं तर नाही रात्रीत होणार असं वाटतं.
तरी एकंदरीत आदत दुसरा.
आदतमध्ये 2 गाड्या आहेत चांगल्या. एक शाकीरबाईच्या सम्राटबरी आमचा खोंड आहे अमोलदादाचा, आणि एक बलमाचा आपल्या वाशिमचे मित्र आहेत आमचे आतिश भाऊ वर्मा, त्यांचा पिस्टन आहे.
बर. याच्यात प्रामुख्याने एक गोष्ट अशी दिसून येते की दुसऱ्यामध्ये जे टॉपचे बैल आहे पाळणारे, जे नंबरातले बैल आहे, ते बैल दुसऱ्यामध्ये पळताय, जवळपास चिट्ट्या त्यात निघाला.
4 गाड्या आपल्या दुशात आहेत ना, त्यातले 3 बैल पायऱ्यात आपल्या आहेत, त्यात ती तिन्ही टॉपची बैल आहेत. एक बैलाला थोडा नॉर्मली स्पीडचा बैल आहे पण नवीन आहे, नवीन 4.
बर, लखन आणि बैजा ही गाडी पळणार आहे अशा बऱ्याच जणांच्या डोक्यात आहे, तर्कवितर्क लावताय लोक.
नाही, लोकांना काय म्हणू द्या, ह्या मैदानात तरी नाही ती गाडी पळणार, भविष्यात 100% पळणार, पण ह्या मैदानात नाही.
हां, बर, हे फिक्स झालं, हे फिक्स झालं की लखन आणि बैजा पळणार नाही. अजून दुसरी काय हिंट, एखादी हिंट सांगा, राजाची हिंट सांगा.
नाही, राजाला टॉपचा पायरा आहे आणि राजा प्रबळ दावेदार आहे एवढं मी सांगतो.
बाकी ती गाडी पळाली याच्या अगोदर?
नाही कळाली, कुठल्याच गाड्या पाहायला नाहीत, चारही गाड्या नवीन आहेत त्या.
हां, चारी गाड्या नवीन.
हां, पण 3 बैल त्यातली रोज एक नंबर करणारी आहेत.
बर,
महाराष्ट्रात जी आत्ता मैदानं चालू आहेत, ओपनची असू द्या, आदत दुसऱ्याची असू द्या, त्यात ती बैलं कंटिन्यू एक नंबर करणारी 3 बैल आहेत.
हां, नियोजन तुम्ही सगळे मिळून केलं आता मग
सगळं मिळून केलं आहे, बऱ्यापैकी दादांवरती सर्व ठेवलं आहे आत्ता बी.
पृथ्वी दादा?
हां, दादा सांगितले तर जी कुठली गाडी कुठं पळवायची, कुठला गाडी कुठला ड्रायव्हर बसवायची, ते उद्या नियोजन दादा सांगतो.
थोडक्यात हे सांगा ना शेठ की मोठ्या प्रमाणात खरेदी झाली
हो, आम्ही 2 केल्यात.
मराठवाड्यामधून, तुमच्या दोन खरेदी कुठल्या आहे?
आमची एक चाळीसगावची प्रभू म्हणून त्या दिवशी गांधेली केसरी 2 नंबर केलेला बघा, तो उजवीचा बैल तो एक घेतलाय, आणि आम्ही किसना साळशिंब्याचा एक, अशा 2 आहेत.
काय कारण बरं मोठ्या प्रमाणात तिकडच्या खरेदी होण्याचं?
नाही, आता लोकांना काय हो का, तिकडल्या बैलांना स्पीड आहे, त्यांची सांभाळणी चांगली आहे. आमच्याकडली लोक मस्त म्हणतात आमच्याकडली जात नाहीत, पण आमच्याकडल्या लोकांना 1 कोटी रुपये पाहिजेत आणि त्या कॅपॅसिटी बैल पाहिजे.
बर.
आपल्या बैलाला पण किंमत मागतो तेवढी पाहिजे. तिकडली लोक 5 लाखा देतात, 4 लाखा देतात, 10 लाखा देतात, 20 लाखा, जसा बैल असेल तशी किमतीत ॲडजस्ट करून देतात. त्यामुळे त्या लोकांना पैशाचं महत्त्व आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पैशाचं महत्त्व नाही. कुणाला जरी बैल विचारायला गेलं, एक नंबर केला, ते म्हणतो माझा विकायचा नाही, शेवटपर्यंत ठेवायचा नावासाठी गावाचा.
बर.
त्याच्यामुळे लोक बॅकफुटवर आमच्यातली जायला लागलेत, सर्वसामान्य लोक म्हणून.
नावाला प्राधान्य देताना पण नाव मोठं करायचंय.
नावाला देतात. आता बघा, प्रत्येक गोष्टीत सर्वच लोकांना मिळत नाहीत, क्वचित लोक असतात त्यांना नाव आणि पैसा मिळतो. एक दोन्हीतली एकच गोष्ट मिळते, एक तर पैसा तरी नाही तर नाव तरी.
बरोबर.
मग ते लोकांना काय घ्यायचं ते
तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं, गाडा मालकांनी कुठेतरी आता हात मोकळा करायला पाहिजे, हात मोकळा करायला पाहिजे?
नाही. मी वैयक्तिक सांगतो, मी माझं स्वतःहून सांगतो की मला जे योग्य वाटतं ते मी करतो. मला एखादा बैल, मला जर योग्य पैसे आले तर मी काय किती चांगला बैल असला तरी विकतो, म्हणजे मला माहिती आहे.
बर,
ह्यात जर टिकायचं असेल तर चेंज पाहिजे, बदल.
बरोबर,
आज एकच बैल आहे, एखादा बैल ठेवा, ज्यानं तुमचं नाव केलं तर शेवटपर्यंत ठेवा. पण तुम्ही कंटिन्यू जर ह्यानं नाव केलं, त्यांना 10 बैल ठेवचाल तर तुम्ही सक्सेस नाही.
100%.
जो मला यशस्वी व्हायचं असेल बैलगाडी क्षेत्रात तर चेंज पाहिजे.
अजून एक गोष्ट प्रामुख्यानं विचारतो, प्रत्येक गोष्टीमध्ये पृथ्वीदादांच्या तुम्ही सोबत आहे, प्रत्येक नियोजन असेल, मग ते बैलगाडा शर्यतीच्या रिलेटेड असो, मैदानाविषयी, पायऱ्याच्या विषयी असो, त्या सगळ्या ह्याच्यात तुम्ही आहे. आणि आता नुकतंच एक 15 दिवस झाले, एक गोष्ट जास्त व्हायरल झाली की अर्जुनची खरेदी होणार आहे,
नाही, ते
विलास पवारांचा अर्जुनची खरेदी होणार.
दादांचं आणि त्यांचंच बोलणं म्हणजे झालं असेल. मी त्या गोष्टीत बऱ्यापैकी माझं आणि विलास पवारांचं काय बोलणं झालं नाही, पण आमच्या काय अंतर्गत गोष्टी असतील त्या आम्हालाच माहीत आहेत.
पण दादांचं तुमचं बोलणं झालं का त्या संदर्भात?
झाल्यात गोष्टी, पण त्या ओपन करण्याजोग्या नाहीत.
अच्छा, म्हणजे पण दादांनी रक्कम लावली होती का ती?
100%.
कारण
टॉप म्हणजे आतापर्यंत जो व्यवहार झाला नाही तेवढ्या रकमेला अर्जुन मागितलेला दादा.
कारण काय बरं त्याचं?
आधी दादांना, आता दादांना काय टॉपमध्ये खेळायचे, टॉप 10मध्ये नाही टॉप 1मध्ये खेळायचे, त्यासाठी पण
बरं. आतापर्यंत ज्या खरेदी किंवा करार होत होते, किसनाचा पण करार केला तुम्ही आता?
करारच केला. तो विकतच मागे गेलतो ॲक्च्युली मी, पण त्या मुलांची मानसिकता नव्हती द्यायची. ती काय म्हणली, आम्ही दादांच्या नावाची काय बी करू, तुमच्या नावापळा. मग आपण ते करार केला आहे 25 जूनपर्यंत 8 महिन्याचा.
बर. 25 जूनपर्यंत 8 महिन्याचा. मोठ्या गोष्टी अजून बऱ्याच मुलाखत जर करायचं म्हटलं तर भरपूर गोष्टी, पण आज मैदान म्हणून आपण ही मुलाखत केली आणि मैदानाच्या रिलेटेड आपण प्रश्न सरपंचांना केले. बऱ्याचशा गोष्टी एक गोठ्यावरती करू मुलाखत, पण शुभेच्छा असेल तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी, कारण की तुमचं नियोजन म्हटलं की आता सरपंच क्वचित दिसतं मैदानावरती कधीतरी, आणि ज्या दिवशी स्वतःचे बैल मैदानात नसेल त्या दिवशी तुम्ही फायनलला मैदानात येता, त्याचं एक जाता जाता कारण सांगा.
नाही आता बघा, शेजारी मैदान असेल तर मैदान बैल पण आपलं सेमी फायनल बघायला, फायनल बघायला जावं वाटतं. मित्रांची बैल असतात, एखाद्या दुसऱ्याचा पायरा आपण सांगतो बाबा ह्यो नाही ह्यो बैल घाला, आपली गाडी जाईल नंबरात केलेला असत्या दृष्टीनं जातो आपण म्हणजे मैदान.
बरोबर. तर नक्कीच शुभेच्छा
पण येणाऱ्या काळात 100% प्रत्येक मैदानात असेल.
उद्याच्या
जून महिन्यापर्यंत आता माघारी नाही.
चारही गाड्या, ते पुढचं जाऊ द्या, पण उद्याच्या चारही गाड्या तुमच्या गुलालात राहो याच शुभेच्छा देतो.
चारी नाही, सर्वांना राहा, बाकीच्यांना बी आल्यात त्यांना. आमची एखादी दुसरी कमी राहू द्या, एक राहिली तरी आम्ही समाधानी या.
नक्कीच
आलेल्या प्रत्येकांना समाधान होईल.
सर्वसामान्य गाडा मालक या ठिकाणी.
हां, एखाद्या सर्वसामान्याच्या घरात फॉर्च्युनर जावी अशी माग.
बरं, काय काय हे अजून एक सांगा की काय वाटतं कुठं जातील टू व्हीलर जास्त आणि फॉर्च्युनर कुठं जातील, काय काय अंदाज आहे?
टू व्हीलर गट पास कर नाही. फॉर्च्युनर तुम्हाला सांगू का, एक बैल तुमच्या संभाजीनगरचा असेल आणि एक बैल पश्चिम महाराष्ट्रातला असेल, त्याला बहुतेक माझा अंदाज आहे फॉर्च्युनर जाईल.
बर. आणि दुचाकी टू व्हीलर
दोन्ही तुमच्या इकडे बी जाणार नाही, दोन्ही आमच्या इकडे. दुचाकी काय कुठे बी जाईल, तिचं नाही काय. दुचाकी कंपल्सरी, त्याच्यामुळे गट पास काही आमच्या इकडली करतील, आमच्या पश्चिम महाराष्ट्रातली, विदर्भातली करतील, तुमच्या मराठवाड्यातली करतील, कुठे बी जाईल, ज्याच्यात गट साहित्य ती करणारच.
टू व्हीलर. बरोबर.
पण बऱ्यापैकी फॉर्च्युनर ही कॉम्बिनेशनमध्ये जाईल, अर्धी अर्धी, एक बैल तिकडला एक बैल इकडला.
चला, आता त्याच्यावर बऱ्याच कमेंट येतील, पण तर्कवितर्क लावला जातोय त्या पद्धतीने शेटनी सांगितलं आणि नक्कीच सर्वांना शुभेच्छा असेल, शेटला पण शुभेच्छा असेल. चारही पैरे चांगल्या बैलांमध्ये आपल्याला दिसायला पाहिजे हे गरजेचं आहे, कारण की नियोजनाचा बादशाह फुकट नाही म्हटलं जात. उद्या नियोजन नक्कीच कळेल. धन्यवाद.